हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे 20 तारीख, बुधवार. आज आहे मतदान, कारण Election डे आहे आज. तर त्याच्यामुळे आम्ही आता दुपारचं सगळं आवरलं, म्हणजे जेवण वगैरे झालं आमचं आणि त्याच्यापुढे जायला निघालो, कारण मुलांना सुट्टी आहे. मग कसं घरात असले की थोडाफार उशीर होतो आवरताना, सगळं करताना, आणि घरातलं सुद्धा असतंच काय ना काय, आणि मुलं घरात असले ना की उशीर होणारच, साहजिकच आहे. तर आता आम्ही चाललो आहे वोट करायला. हिचे पप्पा सकाळीच गेलेत विराचे, म्हणजे 6 वाजल्यापासून ते तिथे इलेक्शनच्या इथे आहेत. पण मी आत्ता चालले, त्याच्यामुळे मग ते बोलले आपण दोघं सोबत एकत्रच मतदान करू आणि आपला हक्क आहे मतदान करणं, तर हक्क आपण बजावलाच पाहिजे. जवळजवळ 5 ते 6 दिवस मी कोणताच व्लॉग किंवा कोणती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केले, कारण माझी एक खूप जवळची व्यक्ती आहे, तिच्या बाबतीत ना खूप एक अनपेक्षित गोष्ट घडले. तर आमच्या सगळ्यांवर त्या गोष्टीचं खूप इफेक्ट झाला, खूप दुःख आहे आम्हा सगळ्यांनाच. म्हणून मग व्लॉग कुठलाच शूट करायची माझी तरी इच्छा नव्हती. आज पण व्लॉग शूट केला, कारण किती दिवस त्याच विचारामध्ये आम्ही सगळे राहणार. आता आहे ते आहे, ॲक्सेप्ट केले आम्ही सगळ्यांनीच, आणि त्यातनं बाहेर पडणं सगळ्यांसाठीच इम्पॉसिबल आहे आणि तिच्यासाठी तर खूपच. पण मी ती गोष्ट इथं शेअर नाही करू शकत. फक्त एवढंच समजून जा की हे दिवस कठीण होते आमच्यासाठी, 5 ते 6 दिवस हे मधले होते ते, आणि ह्याच्यानंतरचे पण. पण त्यातनं पण आम्ही स्ट्रॉंग बनवणार आहोत स्वतःला. तर चला, हे दुःख काही फॅमिलीमध्ये थोडेफार प्रॉब्लेम परत असे दुःख येत असतात, पण अशा पद्धतीने येईल असं आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं आणि खूप एक्सायटेड होतो आम्ही त्या गोष्टीसाठी. पण ठीक आहे, बाप्पाच्या हातात काही गोष्टी असतात, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तसंच काहीसं घडलं. आणि सॉरी, मी ही गोष्ट शेअर नाही करू शकत. आणि त्या गोष्टीची झळ आम्हाला आहे, कायम आमच्या मनामध्ये राहील ते, पण पुढेही जायचं आहे, म्हणून मी आजचा व्लॉग हा शूट केला आहे. आणि चला आता आम्ही जायला निघतो. वीराचे पप्पा आता थोड्या वेळात येतीलच, ते पण माझ्यासाठी थांबून राहिले, सकाळीच लवकरच गेले, मी मगाशीच बोलली लवकर गेलेत ते. तर सोबतच मतदान करणार आहोत. तर चला तिथे गेल्यानंतर वोट करून आल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. वीराच्या काकीने दिला हा टेंट बड्डेला, खूप दिवस झाले काढायचं होतं तर काढला आम्ही आत्ता, 7-8 दिवस झाले. होय चल लवकर चला.
चल चल, thank you बोल बाबांना. पार्सल आले, विराने घेतले. काय ग?
काय तुझं
हां, पप्पांसाठी मागवलंय मी.
काय मागवलं?
द्या.
काय मागवलंय?
काहीतरी मागवलंय बाळा.
काय मागवलंय सांग सांग मला काय कितली?
चल चल, आज चल, आज चल. क्रीम मागवले, क्रीम, डे नाईट क्रीम मागवले पप्पांना. चल. हो, सरप्राईज आहे पप्पांना. पप्पांना तुम्हाला गिफ्ट. ओके, आ ते नाही अजून आले नाही, पप्पांना कॉल करते मी. चल, ते ठेवून दे जा पप्पांच्या ड्रॉवरमध्ये,
म्हणजे कुठं आहे?
आतमध्ये ठेव.
ठीक आहे.
क्रीम सरप्राईज तुमचा
कसला?
डे अँड नाईट क्रीम आहे.
चल ठीक आहे, छान आहे, चल.
नंतर बघा. चला, आले ते, चालले वोट करायला. चला बाबू. कुठे वीरा गेला ना? वोट दाखव, हात हात दाखव. निघालो, झालं वोट करून. बाय करा पप्पांना. वीरा बाय कर पप्पांना. राग आला तिला. अगं चावी घे. आल्यापासून रड लावले, बोलते मला शितूकडे जायचं. वीरा 2 वाजून गेले, आता झोपा थोडा वेळ. तसं थोडा वेळ मी हिला झोपवते. वीरा उठले आणि आता बघते वीरा की काय आहे ह्याच्यामध्ये पप्पांना दिलेलं. मग असे ओपन केलं पप्पांनी.
हा किती लावायचा?
ते हे आहे हायल्युरोनिक वॉटर जेल येते, हा सकाळी लावायचा असतो उठल्या उठल्या.
आणि हा
आणि पिगमेंटेशनसाठी मागवलं आहे. त्यांना कसं उन्हात वगैरे जायला लागतं ना, मग रात्री झोपताना ही क्रीम आहे ती लावून झोपायचं आहे.
मला पण मी पण जाते.
मला पण होईल, पप्पांना होईल, दोघांना होईल आम्हाला.
मला मला मला
हो तू पण लाव. हे मी ह्याच्यावर बघितलं आहे, FBवर ऑनलाईन मागवलं आहे. ट्राय करणार, फर्स्ट टाईम मागवलं आहे.
दे दे.
मी जास्त करून मॉइश्चरायझर दुसरं वापरते, पण हे ट्राय करणार होतो आता आम्ही. मॉइश्चरायझर तर वापरतोच आपण, दुसरा फेस वॉश परत बाकीचं सगळं असतंच, पण सकाळी उठल्या उठल्या हे ट्राय करून बघणार कसा रिझल्ट आहे याचा. बघ, FBवरनं ना ह्या साईटवरून मागवलं आहे मी, नुसके बाय पारस. तर बघू आता कसा रिझल्ट आहे, मी ते तुम्हाला सांगेनच.
वीरा चालले इशूकडे. बाय बाय वीरा, लवकर ये. वीरा गेले तिच्या पप्पांसोबत बाहेर, तर पटकन मी ना खरवस बनवून घेते. आमचे दूधवाले आहेत ना दळवी काका, तर त्यांनी सकाळी चिक्याचं दूध दिलं आहे, तर त्याच्यापासून बनवते. आणि कसं बनवते ते मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते. हा बघा चिक्याचं दूध आता किती जाड आहे ते मी बघते आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये दूध यूज करेन. हा अर्धा लिटर दूध आहे आणि हा जवळजवळ पाव लिटर आहे, त्याचे डबलच घ्यायचं असतो म्हणून मी एवढं दूध घेऊन ठेवलं आहे. आणि एक वाटी साखर, वेलची पूड आहे, मी अशी छान ठेचून घेतले वेलची आणि प्रीहीट करून घेणार आहे ह्याला. आणि जायफळ केशर पण नंतर वरनं टाकणार आहे, थोड्या वेळाने ते पण दाखवते. पहिले हे मिक्स करून घेते, कारण साखर आणि हे सगळे दूध आहेत ना ते मिक्स व्हायला पाहिजेत, त्याच्यानंतर त्यात एक एक सगळं टाकेन. बघा किती जाड आहे, तेवढं दूध लागणारच त्याच्यात. आणि एकदम फ्रेश सगळं आणून देतात ना ते, त्याच्यामुळे आता याच्यात थोडंसं दूध ॲड करून मी सगळं काढून घेते. याच्यात जवळजवळ ना 0.75 लिटर दूध ह्याच्यामध्ये घेतलं आहे मी, कारण चिका खूप जाड होता, तर एवढी साखर टाकते. तर चला पूर्ण हे मिक्स करून घेते आणि मग त्याच्यात थोडी थोडी ही वेलची पूड टाकते. थोडासा एकदम किंचित जायफळ उगाळून टाकते मी, थोडंसंच टाकलं आहे. आणि वेलची, साखर आणि जायफळ छान मिक्स करून घेते. आणि ही वेलची आहे ना ती वरणानंतर स्प्रेड करणार आहे मी. खालची वेलची ना वरती येते, त्याच्यामुळे मग थोडीच टाकले. आणि आता त्यात टाकते केशर. तर बघा असं केशर पण टाकलं आहे आणि ते आता मिक्स करून घेते. विहान आलाय बघा. विहान कसा होतो आपला नेहमी खरवस?
मस्त, मला जाम जास्त केलंस ना मी जास्त.
हो, वीरा पण येईल ना आता. खेळ तू इथे, काय खेळताय?
कबड्डी.
सकाळपासून विहान नव्हता, घरी होता, सुट्टी आहे ना. आणि हे सगळे विहानचे फ्रेंड आहेत. हाफिज, हाफिज हाय, यश आहे आणि विहान तिकडे आरान आहे, कबड्डी खेळतायत. ए हळूहळू त्याला लागेल. विहान, विहान हळू.
कबड्डी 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 कबड्डी
ए लागेल पाय, हळू खेळ हळू खेळ.
कबड्डी
आऊट झाला आरान. आरानवर नेहमी हे येतो. ए बस बस बस, वियान नको वियान.
कबड्डी कबड्डी
ए बस बस, सगळ्यांना आऊट कुठे करतेस? यांची मस्ती अशी चालूच असेल. जरा मी तिकडे आता खरवस बनवते. 15 ते 20 मिनिटं ना फास्ट गॅसवर मी आता हे असं ना झाकण ठेवून शिजवून घेते. साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये बघा व्यवस्थित झालं आहे. आता थोडं थोडं वरनं ना मी एक बाजूला जिथं केशर नाही आहे ना तिथं केशर टाकून घेते. वेलची पूड तर व्यवस्थित आहे, परत जायफळ पण व्यवस्थित आहे. तर आता थोडं थोडं ना केशर मी अजून आजूबाजूने टाकते. हा केशर मी आत्ता जो टाकला आहे ना तो त्यात छान मिक्स होण्यासाठी मी 5 मिनटं अजून गॅस ठेवते, मीडियम हीटवर ठेवते. आता आपला खरवस बनवून तयार आहे आणि कलर किती छान आला आहे बघा. तर मी मध्ये सुरीच्या साह्याने बघते व्यवस्थित झालं आहे काय, बघा झालं आहे. पातेल्यातनं ना आता बाजूला काढून ठेवलं आहे आणि 15 ते 20 मिनटं ना रूम टेम्परेचरवर ठेवणार आहे हे, म्हणजे वड्या पण छान पडतील. व्यवस्थित सेट झालं आहे. आता मी हे काप करून फ्रीजमध्ये ठेवून देते. विहानला ना हा छोटा पीस देते टेस्ट करायला, कारण बाकीचे तर थंड झाल्यावर छान लागतं.
ना काय?
खाऊन बघ. येस इकडे व्यवस्थित आहे, आवडलं? वीरा आली असेल बघ, देते अजून एक. तो थोडं सेट झालाच असेल. वीरा आले. वीरा हे बघ, शूज व्यवस्थित काढ, चप्पल जागच्या जागी ठेव. सुरूच झालं यांचं, ह्यांना गरम वगैरे पण तसा पण चालतो.
दाखव ना.
बघ आता खायला दे लगेच. थांब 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 थांब, तसे नाही तुकडे काढते, थांब बाजूला थांब, देते दोघांना.
5, 4 पाहिजे, 4 पाहिजे, 4 पाहिजे, 4 पाहिजे.
घाई होते जाम, यांना खूप आवडतो. गरम गरम ना प्रॉपर निघत नाही ते, पण ह्या वीरा वियांना घाई झाली, बोलतात आम्हाला असंच दे लगेच. हे बघा तुकडे बघा. आणि मी हा प्रॉपर आता सेट करून झाल्यावर तर अजून व्यवस्थित बाहेर येईल. घे चल, दोन दोन दिले, बाकीचे फ्रीजमध्ये ठेवते, गार झाल्यावर खा, जास्त गरम आहेत. आवडले का?
आवडले.
वीराचं बघा काय सुरू आहे, क्ले घेतले आणि खेळत बसले इथे. वीरा काय करते तू?
भरते येतात.
सगळे क्ले बघ कसे केलेत तू.
हो, माझे काय पण बघते. आता माझ्या एक अपमान आणलाय आणि माझा दादू मला त्याकडे सोडतोय.
हो, एवढ्या रात्री 9 वाजता ना
चला, मी सगळ्यांना एक एक करते.
तू वाढते.
दादा, तुला कुठलं पाहिजे?
वियान काढ.
माझा आहे.
चिली आणले आणि इथे आहेत लॉलीपॉप आणि राईस. तर आता ह्यांना बोलते तुम्ही जेवून घ्या पटकन, कारण दोघं एकत्र असले ना मस्ती चालू राहते यांची. झालं आमचं जेवण आणि ह्या दोघांच्या आवडीचं होतं ना चायनीज, त्याच्यामुळे त्यांचं पण लगेच झालं जेवण. आणि दुपारी गेलेलो वोटिंग करायला, त्याच्यानंतर परत आल्यानंतर खरवस बनवलं आणि खरवस या दोघांचा फेवरेट आहे, त्याच्यामुळे नेहमीच होत असतो.
हे बघ, मला दाखवू.
आणि दूधवाले काका आहेत ना, नेहमी झालं की आणतातच, म्हणजे त्यांच्याकडे पारडू झाला की आणतात.
हिला पण मतदान केलं.
हा विराल पण हाताला लावलं त्यांनी मतदानाचं. उद्या पण सुट्टी आहे ना, उद्या पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे काही घरात आहे ते दोघं. आणि ह्यांचा दोघांचा असंच चालूच राहणार आहे TV बघणं, हे ते घरात वेळ देणं. परत विराकडे कसं घरात असल्यावर लक्ष द्यायला लागतं, सगळ्याच गोष्टी आहेत. तर असा होता आजचा व्लॉग. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कर, सबस्क्राईब कर.
Bye bye.
Subscribe करा. Bye bye, take care.
subscribe करा. Bye bye.